मोठी बातमी आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे सिंगापुरातल्या विद्यार्थ्यांच्या मदतीला आता धावलेले आहेत. मुंबईत त्यांना सुखरूप आणण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद देखील साधलेला आहे. विमान सेवा बंद असल्यानं मेडिकलचे 50 विद्यार्थी तिथं सिंगापूरमध्ये अडकून पडलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या विनंतीनंतर भारतीय दूतावास देखील सक्रिय झाला आहे. सर्व 50 विद्यार्थ्यांना आता दूतावासाकडनं तिथं मदत मिळतेय. हेमंत बिर्जे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. हेमंत, या विद्यार्थ्यांची व्यथा TV9 देखील दाखवलेली होती आणि उद्धव ठाकरे यांनी लागलीच मदत केलेली आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच वैभव, उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री राज्याचे आहेत त्यांनी विद्यार्थ्यांशी त्या पद्धतीचा संवादही साधलाय. ती बोडसे म्हणून कुमारी आहे तिच्याशी त्या पद्धतीने धीर देण्याचा प्रयत्न केलाय आणि सिंगापूरमध्ये अडकलेले विद्यार्थ्यांना सुखरूप काढण्यासाठी त्यांनी सुद्धा भारतीय वाणिज्य दूतावासाशी संपर्क केला आणि त्यामुळे सिंगापूरमधल्या विद्यार्थ्यांना दूतावास काळजी घेईल अशा पद्धतीचं कुठेतरी आश्वासन मिळालंय आणि कुमारी बोडसे हिलाही त्या पद्धतीचं त्यांनी धीर देत त्यांनी आम्ही लवकरात लवकर मदत करू आणि आणण्याचा त्या पद्धतीने कुठेतरी एक पद्धती शब्द दिला अशा पद्धतीची माहिती मिळते. वैभव,
नक्कीच आपल्याला माहिती आहे विमानसेवा सध्या हेमंत बंद आहे. असं असताना केंद्र सरकारला विनंती करून एखादं खास विमान पाठवून या 50 विद्यार्थ्यांची सुटका होणं अत्यंत गरजेचं.
नक्कीच केंद्र सरकारचीही त्या पद्धतीची चर्चा शिवसेनेचं शिष्टमंडळ करण्यासाठी गेलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातही प्रयत्न शिवसेनेचे होत आहेत आणि शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि इतर खासदार हे परराष्ट्र मंत्र्यांशी त्या पद्धतीची संवाद करण्यासाठी गेलेले आहेत अशा पद्धतीची माहिती मिळते. वैभव.
नक्कीच हेमंत, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आशा करूया लवकरात लवकर आपले हे 50 विद्यार्थी हे परत येतील.